हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Kamini's Food Kitchen चॅनलमध्ये. नाश्त्यामध्ये रोज तुम्ही पण तेच पोहे उपमा खाऊन कंटाळलात ना, तर आपण अगदी मार्केटसारखा मऊ, लुसलुशीत आणि झटपट होणारा ढोकळा बघणार आहोत, तो पण रवा आणि बेसनापासून. चला तर मग सुरुवात करूया. ढोकळ्यासाठी लागणारं साहित्य बघूया. एक मोठी वाटी बेसन पीठ, अर्ध्या वाटीलाही कमी रवा, दोन चमचे साखर, अर्ध्या चमच्यालाही कमी लिंबू सत्व, तेल आणि दही, त्याचबरोबर हळद. तडका करण्यासाठी लागणार आहे मोहरी, तीळ, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता आपण ढोकळा बनवायला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बेसन, रवा, दही, साखर, लिंबू सत्व हे टाकून घेऊया. जर तुम्ही दही टाकत असाल तर लिंबू सत्व पूर्ण ऑप्शनल आहे, पण घरचं दही असल्यामुळे ते जास्त आंबट नाही, त्यामुळे मी लिंबू सत्व टाकलेलं आहे. हळद आणि मीठ ॲड करून घेऊया. ह्या मिश्रणामध्ये आपण गरम तेल टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये गरम तेल टाकून घेऊया. सगळे सुके जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण एक वाटी बेसन आणि अर्ध्या वाटीलाही कमी रवा घेतल्यामुळे ह्याच्यामध्ये दीड वाटीपेक्षाही कमी पाणी लागेल. जर पीठ तुम्हाला घट्ट वाटलं तर तुम्ही पाणी थोडं वाढवूही शकता. हे मिश्रण एकजीव करून एक दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून टाकूया. तोपर्यंत आपण ढोकळा पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवूया झाकण ठेवून, आणि ढोकळा पात्राला तेल लावून घेऊया. दहा मिनिट झालेले आहेत. आता ह्या मिश्रणामध्ये इनो टाकू आणि इनो टाकल्याच्या नंतर लगेचच एक चमचाभर गरम तेल टाकायचं. इनोवर गरम तेल टाकलं ना तर आपला ढोकळा मऊ आणि जाळीदार व्हायला मदत मिळते. हे मिश्रण एकसारख्या डायरेक्शनने हलवत राहायचं. ह्याच्यामध्ये एक पण गाठ नाही ठेवायची. ढोकळा पात्रात टाकून घेऊया आपण मिश्रण. इनो टाकून झाल्याच्या नंतर पटकन शिजवायला ठेवायचा, कारण ह्याच्यात हवा गेली की हा व्यवस्थित फुगत नाही. साधारण वीस मिनिट हा मीडियम गॅसवर शिजवायला ठेवायचा. ढोकळा शिजेपर्यंत आपण तडक्याची तयारी करूया. एका छोट्या कढईमध्ये तेल टाकून मोहरी आणि तीळ टाकायचे. ते छान फुलून आले की त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. तेलामध्ये ती व्यवस्थित तळून घ्यायची.
यात थोडं मीठ टाकायचं म्हणजे तडक्यातल्या मिरचीला अजून जास्त चव येते. वीस मिनिट झालेले आहेत. आपला ढोकळा पण तयार आहे. किती टम्म फुगलाय बघा. ढोकळा थंड झालाय. आता याला कट करून घेऊया आपण. तुम्हाला पाहिजे त्या आकारात कट करू शकता. कट करून झाल्यावर तडका टाकूया याच्यावर. किती छान दिसतोय बघा. हा जेवढा छान दिसतो ना त्याच्यापेक्षा जास्त खायला छान लागतो. एकदम मऊ लुसलुशीत किती स्पॉन्जी झालाय बघा ढोकळा. ढोकळा जर स्पॉन्जी व्हायचा असेल ना तर त्याच्यासाठी एकच ट्रिक वापरायची. ज्या वेळेला आपण सोडा किंवा इनो टाकतो तर जास्त वेळ तो ठेवायचा नाही, लगेचच शिजवायला ठेवायचा. तयार आहे आपला ढोकळा. कोथिंबीरीने गार्निश करून घेऊया. हिरवी चटणी किंवा चिंचेची चटणी ह्याच्यासोबत तो खूप खायला छान लागतो. आणि दोन्हीही नसतील तर आपला सगळ्यांचा लाडका टोमॅटो सॉस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन डिशसोबत. तोपर्यंत बाय.